महायुतीला बहुमत मिळाले. महाराष्ट्रामध्ये शिंदे गट आणि भाजपची मोठी कामगिरी. विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 तारखेला निघाला. त्या निकालामध्ये महायुतीने तब्बल 165 जागांवर आपलं वर्चस्व बळकावलं आहे. तरच ही विजय फक्त आकड्यांचा नसून महाराष्ट्रातील एका मोठ्या बदलाची नांदी मांडली जात आहे. तरच भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी म्हटले की ही विजय फक्त भाजपची नसून संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची आहे व ही कामगिरी जनतेनेच करून दाखवलेली आहे. दानवे यांच्या वक्तव्यानुसार महाराष्ट्रातील जनतेला एक स्थिर सरकार हवी आहे, तरच हे बहुमत भाजपला मिळाले आहे आणि आम्ही या कामगिरीसाठी पात्र ठरू, असे त्यांचे म्हणणे आहे. निकाल जाहीर होताच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केला. मुंबई, औरंगाबाद असो किंवा महाराष्ट्रातील अशी कोणतीही विधानसभा असो जिथे भाजपने आपला विजय मिळवला, तिथे जल्लोष साजरा करण्यात आला, तिथे फटाके फोडण्यात आले व गुलाल उडवण्यात आला. महायुती आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनुसारच रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा जल्लोष सुरू केला आहे, तरच त्यांनी सुद्धा दीपोत्सव सुरू केलेला आहे. भाजपचे नेते आशिष शेलार यांच्या म्हणण्यानुसार ही कामगिरी फक्त महाराष्ट्राच्या राजकारणाची नाही, तर महाराष्ट्रातील विकासाची एक नवी वाटचाल आहे. महायुतीच्या या मोठ्या विजयानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कोण बसणार हा खूप मोठा प्रश्न आहे. आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा सरकार बसवतील की भाजपचे खास देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा चान्स मिळेल, हा एक मोठा प्रश्न आहे. तरच महायुतीतील वरिष्ठ नेते व केंद्रीय नेतृत्व या बाबतीत निर्णय घेतील व लवकरच राज्यपालाकडे सत्ता स्थापनासाठी दावा सादर करण्यात येईल. महायुतीच्या या मोठ्या विजयामुळे महाविकास आघाडीतील काही नेत्यांवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. तरच महाविकास आघाडीने या विधानसभा निवडणुकीमध्ये तब्बल 81 जागांवर आपले वर्चस्व मिळवले आहे. तरच यामुळे महाविकास आघाडीचे अस्तित्व कमी झाल्याचे स्पष्ट झालेले आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारांचे सुद्धा महत्त्व खूप आहे. तरच विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काही अपक्ष उमेदवार महायुतीला आपला पाठिंबा देतील, तर काही अपक्ष उमेदवार महाविकास आघाडीला आपला पाठिंबा देतील. महायुतीच्या या विजयाचे कारण महायुतीतील प्रचार मोहीम तरच शिंदे गटाची युती व महायुतीचे एकत्रीकरण हे सांगण्यात येत आहे. महायुतीचे नेते काही दिवसानंतर निर्णय घेऊन राज्यपालांना सत्ता स्थापनाचं आवाहन करणार आहेत. तरच या सत्ता स्थापनानंतर महाराष्ट्राच्या जनतेला विकासाची अपेक्षा आहे. अशा आणखी अपडेटसाठी बघत रहा Laksh Vedhak.